पहलगाम येथे धर्म विचारून निष्पाप पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांना यमसदनी पाठवा, म्हसाळा हिंदू समाजाची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे मागणी. सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून मारण्यात आलं. या हल्ल्यात बारा जण जखमी झाले असून मंगळवारी दुपारी झालेल्या या घटनेमुळे संपूर्ण देश हादरून गेला आहे. या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ म्हसाळा शहर हिंदू संघटनेनं आज मुख्यमंत्र्यांना पोलीस आणि तहसीलदार यांच्यामार्फत निषेधाचं पत्र देऊन हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांना यमसदनी पाठवून पाकिस्तानवर देखील कठोर कारवाई करा अशी मागणी केली आहे. पहलगाम येथे धर्म विचारून निष्पाप पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांना यमसदनी पाठवा, म्हसाळा हिंदू समाजाची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे मागणी. संतोष उद्धरकरसह दैनिक सूर्योदय, रायगड.
त्यांचं जे कालचं कृत्य होतं त्याच्यामध्ये जे काही आपले सत्तावीस देशबांधव मृत्युमुखी पडलेले आहेत आणि जे काही जखमी झालेले आहेत त्यांच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा हिशोब आपला प्रशासन आणि भारत सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही, हे आप याची जाणीव आपल्या सर्वांना माहिती आहे.
काल जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे अतिरेक्यांचा जो भ्याड हल्ला झाला त्याचा तीव्र निषेध हिंदू ग्रामस्थ मंडळ म्हसळा करीत आहे. त्याकरिता आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सदर अति अतिरेक्यांवर तसेच या अतिरेक्यांना फूस लावणारं पाकिस्तान यांना सर्वस्वी जबाबदार धरून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी भारत सरकारला विनंती करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने पुढाकार घ्यावा यासाठी आज हिंदू ग्रामस्थ मंडळाचे सर्व सदस्य आणि महिला वर्ग इथे जमा झालेला होता. अतिशय भ्याड हल्ला अतिरेक्यांकडून करण्यात आला. आजपर्यंत जे अतिरेकी हल्ले झाले त्यामध्ये हा अतिशय वेगळा असा अतिरेकी हल्ला होता. यामध्ये धर्म विचारून सदर प पर्यटकांना मारण्यात आलं. हिंदूंनाच टार्गेट केलं गेलं अशा टाईपचं चित्र तिथं तिथे आपल्याला पहलगाममध्ये दिसलं. म्हणजे टार्गेट किलिंगचा हा प्रकार जो होता त्याचा आम्ही हिंदू ग्रामस्थ मंडळ तीव्र शब्दात निषेध करीत आहोत. या सर्व दहशतवाद्यांवर, अतिरेक्यांवर आणि या फूस लावणाऱ्या पाकिस्तानवर भारताने कडकात कडक कारवाई करावी अशी आमची हिंदू ग्रामस्थ मंडळाची मागणी आहे. धन्यवाद.